नमस्कार, मी कौशल इनामदार. मराठी भाषेला अखेर अभिजात दर्जा मिळाला ही बातमी ऐकून अत्यंत हर्ष, आनंद असं दोन्ही झालं. खूप वर्षांपूर्वी कुसुमाग्रजांनी लिहिलं होतं एका कवितेत की मराठी भाषा ही अत्यंत फाटक्या वस्त्रानिशी मंत्रालयाच्या दारात उभी आहे. मला असं वाटतं की आज तो कलंक पुसला गेला आपल्यावरचा, की मराठी भाषेची जी दैना होती ती पुसली गेली आणि एक सुवर्णयुग मराठीला या निमित्ताने येईल अशी मी आशा करतो. आणि या सगळ्या मोठ्या यज्ञात ज्या ज्या लोकांनी आपापल्या समिधा वाहिलेल्या आहेत त्यांना मी धन्यवाद देतो की अगदी केंद्र शासनापासून पंतप्रधान Narendra Modi असतील किंवा गृह विभाग असेल, त्याच्यानंतर आपल्या राज्य शासनाचा मराठी भाषा विभाग, मराठी भाषा मंत्री, गृहमंत्री आपले देवेंद्र फडणवीसजी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, या सगळ्या लोकांना मी धन्यवाद देतो की हा सुवर्ण दिन आमच्या आयुष्यात आम्हाला बघायला मिळाला. कारण अनेक वर्ष हे भिजत गोंगडं पडलं होतं, पण आता मात्र या निमित्ताने की मराठी भाषा अभिजात आहे हे तर आपल्याला माहिती आहे, हे माऊलींनी प्रत्यक्ष सांगितलं आहे की अमृताते पैजा जिंके अशी ही भाषा आहे. पण त्याच्यावर जी शासकीय मोहर लागते की प्रत्येक कलाकाराला जी दाद लागते, प्रत्येक गृहिणीला आपल्या आप्तांच्या डोळ्यात जी कृतज्ञता दिसावी असं वाटतं, ती ही कृतज्ञता आहे, ती ही मोहर आहे. आणि या निमित्ताने जे अलीकडच्या काळामध्ये एखाद्या भाषेचं संवर्धन करणं याला एक सांस्कृतिक पर्यावरण लागतं, एक निधी लागतो, तो या निमित्ताने उपलब्ध होईल. आता मला असं वाटतं की शासनाने आपली जबाबदारी बजावलेली आहे. सामान्य मराठी भाषक म्हणून आपलं जे उत्तरदायित्व आहे की या भाषेचा प्रसार करावा, या भाषेचं संवर्धन करावं. आणि भाषा ही अशी गोष्ट आहे की एखादी वस्तू तिचं तुम्हाला संवर्धन करायचं असेल तर ती डब्यात बंद करून ठेवावी लागते. भाषा ही अशी गोष्ट आहे की जी टिकावी असं तुम्हाला वाटत असेल तर एकच मार्ग आहे त्याला की ती वाढली पाहिजे. आणि वीज वाचवायची तर तिचा वापर कमी करावा लागतो, पण भाषा वाचवायची तर वापर वाढवावा लागतो. आता हे उत्तरदायित्व आपल्याकडे. पुन्हा एकदा मी संबंधित सगळ्या लोकांचं, ज्यांनी ज्यांनी आपल्याला हा सोनियाचा दिनू दाखवला त्यांना धन्यवाद देतो आणि सगळ्या मराठी जनांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.